चला मी आता तुम्हाला शेवेचे म्हणजे बेसनाची शेव करून त्याचे मी लाडू बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी एक किलो असं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी एक किलो तेल घेतलेलं सफोलाचं, तुम्ही कुठलंही तेल वापरा. तर आता आपण छान असे गोड लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बेसन पीठ पूर्ण चाळून असं मळून घेतलेलं आहे आणि एक तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर चला आता आपलं तेल गरमच होत आहे, पिठाला पण एक तास भिजून झालेला आहे. आणि आता आपण ज्याने शेव करणार आहोत तो सोऱ्या आणि त्याची जाळी वापरून आता आपल्याला शेव करून घ्यायची आहे. आपलं पीठ एकदम चांगलं भिजलेलं आहे. पिठामध्ये फक्त मीठ घातलेलं आहे, किंचित मीठ घातलेलं आहे, बाकी काहीही घालायचं नाही पिठामध्ये, कुठलाही कशाचाही वापर केलेला नाही. तर चला आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, शेवग्यामध्ये पीठ पण भरून घेतलेलं आहे आणि आता असेच सोडून आपण त्याची शेव करून घेणार आहोत. शेव पण जास्त कडक तळायची नाही, अगदी एक मिनिट शेव तेलामध्ये हे करून घ्यायची आहे. अशा हाताला एकदम सॉफ्ट लागली पाहिजे. शेवचे लाडू बनवण्यासाठी शेव एकदम अशी चांगली ही करून घ्यायची. तेल एकदम व्यवस्थित गरम झालं तर त्यामुळे आपली शेव लगेच एक मिनिटामध्ये तळून होते. ही शेव पूर्ण कडक करून घ्यायची नाही, तिचा कच्चेपणा जाऊस तरच फक्त ती शेव तळून घ्यायची. आणि पूर्ण शेव अशीच मी आता तळून घेतलेली आहे आणि बारीक करून करायची. तुम्ही पाहू शकता मी कशी एकदम बारीक केलेली आहे थंड झाल्याच्या नंतर. आता सर्व शेव अशीच करून बारीक करून घेतलेली आहे आणि ती साईडला ठेवून द्यायची. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपण शेव बारीक करून व्यवस्थित कलर किती छान आलेला आहे. आता त्यासाठी आपण जे साखरेची पाक बनवणार आहोत ना, तो पाक बनवण्यासाठी एक किलोला एक किलो साखर घ्यायची. तुम्ही कुठ पिठाचं प्रमाण जे एवढं घेतले ना तेवढी साखर घ्या आणि नंतर कोमट पाणी त्या साखरेमध्ये टाकायचं आणि फक्त साखर बुडेपर्यंत असं पाणी टाकायचं, जास्त पण पाणी टाकायचं नाही. तर बघा मी अशी साखर एकदम पाण्यामध्ये सर्व बुडून घेतलेली आहे. एक किलो साखर घेतलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर आता गॅसवरती पातेले ठेवून गॅस फु फुल असू द्या किंवा कमी, पण सारखं एक सारखं हलवत राहायचं आहे. साखर खाली चिटकण्याची शक्यता असते. तर बघा फुल गॅसवरती एकदम छान साखर आपली आपला पाक तयार एकदम व्यवस्थित तयार होत आहे. तर पाक चेक करण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घ्या व आता आपली आपला पाक एकदम एकदम व्यवस्थित अशी गोळी कडक झाली ना थोडीशी, जास्त पण कडक नाही, असा गोल आकार आला ना चेक केल्याच्या नंतर की मग आपली चाचणी तयार झालेली आहे. आता आपण जी शेव करून घेतलेली आहे ना त्याच्यामध्ये तो सर्व पाक टाकून घ्यायचा. गरम पाक असतानाच फास्ट टाकून घ्यायचा, म्हणजे साखर होत नाही. आता आपण सर्व शेव त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी पातेल्यामध्ये पण टाकून घेतलेली आहे. हलवण्यासाठी सोपं जातं ना, त्यामुळे निम्मी पातेल्यामध्ये टाकायची आणि निम्मी आपण ज्या भांड्यामध्ये शेवचा भुगा ठेवलेला आहे ना त्याच्यात टाकायचा पाक. आणि असं एकसारखं उलताण्याने हलवून घ्यायचं. गरम आहे तोपर्यंतच हलवून घ्यायचं. त्याच्यात मगजबी, विलायची पावडर, मगजबी विलायची पावडर मी पाकामध्येच टाकली होती. मगजबी टाकून एकदम असं चांगलं हलवून घ्यायचं. बघा आपले किती कलरला छान आणि किती एकदम मस्त असे लाडू झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती एकदम फुगलेला आहे. आणि तो जसा पाक त्याच्यामध्ये मुरन ना तसं ते लाडू एकदम व्यवस्थित असे तयार होतात. तर तुम्ही पण असेच लाडू करून पहा. सर्व प्रमाण मी सांगितल्याप्रमाणे केल्याच्या नंतर लाडू कधीही बिघडणार नाहीत. एक किलो साखर, एक किलो बेसन पीठ, एक किलो तेल लागलेलं आहे आणि विलायची पावडर, किंचित मीठ आणि बस पाणी. अगदी थोडक्या साहित्यामध्ये पटकन असे तयार होणारे लाडू. बघा आपले किती गोल गरीत असे भरपूर असे आपले लाडू होणार आहेत एक किलोचे. एक किलोचे कमी चाळीस पंचेचाळीस लाडू होतात. दोन किलोचे साठ ते सत्तर लाडू होतात, सत्तर. तर तुम्ही पण अशाच प्रकारे लाडू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.